नमस्कार महाराज. महाराज, मी काल एक व्हिडिओ बनवला दुकानावरती आणि तिथे दाखवलं की फॉस्फरस सोबत मैग्निशियम सल्फ़ेट देऊ नका. आणि तिथे ते एक सोल्युशन मी मॅग्नेशियम आणि फॉस्फरस म्हणजे 04247 आणि मैग्निशियम सल्फ़ेट मिक्स केलं आणि ते फाटलं मित्रांनो. मग तिथे बऱ्याच जणांनी मला खूप प्रश्न विचारले. शेतकरी विचारत नाहीत बिचारे, त्यांना त्यांना पहिले तेच समजत नाही, पण जे आपल्यावरती माझ्यावरती विशेष प्रेम करतात ते वालं याला कुठेतरी अटकवू. तर मित्रांनो, मी त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवतो. माझ्यावर जरी तुम्ही माझ्यावर नाराज असाल तरी चालेल, पण मी तुमचा गैरसमज दूर करून देतो मित्रांनो, आणि त्याबद्दल आमच्या शेतकऱ्यांचाही गैरसमज दूर होऊन जाईल. आता दादा, त्या जे कमेंट्समध्ये लोकांचं म्हणणं होतं की साहेब आम्ही 05234 सोबत मैग्निशियम सल्फ़ेट मिक्स केलं फाटलं नाही, साहेब आम्ही 1261 सोबत मैग्निशियम सल्फ़ेट मिक्स केलं फाटलं नाही, तर तुमचं 04247 मध्ये फेरस होता म्हणून फाटलं किंवा असं काहीतरी सांगितलं. तर मित्रांनो, ते जे आपलं 04247 मैग्निशियम सल्फ़ेट फाटलं होतं आणि हे का फाटत नाही हे थोडक्यात लक्षात घेऊ. तिथे मी सांगितलं होतं मित्रांनो की तो हाय लेवलचा फॉस्फरस आहे. तर तो कोणता फॉस्फरस आहे माहिती आहे का तुम्हाला? फॉस्फरस पॉलिफॉस्फेट नावाचा फॉस्फरस आहे. त्याच्या संपर्कात आल्यावर रिॲक्शन लगेच होते. मी एक शब्द बी वापरला होता एकदम गावठी भाषेत तुम्हाला समजावा म्हणून की जास्त कडक दारू असली, रम असला तर लवकर चढेल, बियर असली तर 700 mlची, 700 येते ना, हां 750 mlची बियर एका बाजूला एका माणसाला पाजा आणि ओल्ड मंकचा रम तेवढा 700 mlचा पाजा, तो 700 mlचा जो पिल ना ओल्ड मंकचा कोरा रम, तो जगणार नाही का, त्याची रिॲक्शन तेवढी होऊन जाईल महाराज. तर इथे लक्षात घेऊ आता, जे बरेचसे शेतकरी विचारले होते, ज्यांची बरेचशांची ठोकली गेलेली आहे की <laughs> साला मी तर 05234 सोबत मैग्निशियम सल्फ़ेट सोडलंय, मग याला आता टॅकल कसं करू. तर मित्रांनो, टॅकल केटल हा जिंकण्याचा किंवा हरण्याचा प्रश्न नाही, हा शिकण्याचा प्रश्न आहे. मी सांगितलं म्हणून समोरच्याला चुकीचं धरू नका. प्रत्येक वेळेस अपडेट येत राहतात, प्रत्येक वेळेस तुमचा जो छोटा मोबाईल होता मोठा आला, मोठा आला, प्रत्येक वेळेस अपडेट येत राहता, माणूस शिकत असतो. मीही चुकीचा पुतळा आहे, समोरचाही असू शकतो, म्हणून याला चुकीचं आणि त्याला बरोबर हे करण्यात आपण सुप्रीम कोर्टाचे जज बनू नका, आपला फायदा घ्या फक्त. तर मित्रांनो, इथे काय होतं, मैग्निशियम सल्फ़ेट MgSO4 आणि 05234 मोनोपोटॅशियम फॉस्फेट याला म्हणतात महाराज सायंटिफिक भाषेत. मोनोपोटॅशियम फॉस्फेट म्हणजे काय, हा फॉस्फरस आणि हा पोटॅश म्हणजे KH2 आणि PO4. तर इथे रिॲक्शन झाल्यावर काय होतं, हे दोघं जेव्हा पाण्याच्या संपर्कात रिॲक्ट होतात महाराज, तर तुमची रिॲक्शन काय घडून येते, तर तुमचा हा जो मॅग्नेशियम आहे, हा मॅग्नेशियम आणि हा जो फॉस्फरस आहे, हे मैग्निशियम फॉस्फेट तयार झालं. इथे काय झालं राजे हो, मैग्निशियम फॉस्फेट. मैग्निशियम फॉस्फेट आतापर्यंत तुम्ही कधीतरी दिलंय का मित्रांनो जमिनीला? नाही. तशी ग्रेड काही आहे का दुकानावर मैग्निशियम फॉस्फेट नावाची? नाही महाराज. का? हे इनसोल्युबल कंपाऊंड आहे. इनसोल्युबल कंपाऊंड म्हणजे काय, हे जमिनीमध्ये जसं तसं पडून राहतं, हे पिकाला घेता येत नाही. मग तुमच्या पिकाला तुम्ही दिलेला मॅग्नेशियम आणि फॉस्फरस गेला का वाया महाराज? मॅग्नेशियम बी गेला आणि फॉस्फरस बी गेला. तर मग तुमच्या पिकाचं पुढे काय झालं, पुढची रिएक्शन काय झाली? तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही हे सगळं मिक्स केलं तेव्हा एक तीन आयटम यांना भेटले रिएक्शन करून. तर एक झाला इनसोल्युबल कंपाऊंड मॅग्नेशियम फॉस्फेट, दुसरं काय तयार झालं महाराज? SOP 0050, sulphate of potash तयार झालं महाराज, K2SO4. आणि महाराज काही प्रमाणात सल्फ्युरिक ऍसिड H2SO4 तयार झालं महाराज. म्हणजे तुमच्या ज्या पिकाचं तयार झालेलं काय काय झालं, जे तुम्ही मेन कामासाठी फॉस्फरस आणि मॅग्नेशियम दिला होता त्याचा कार्यक्रम वाजला, पण तुम्हाला भेटलं काय? SOP, sulphate of potash आणि सल्फ्युरिक ऍसिड. हा एकदम कमी प्रमाणात राहतो. हे सगळं डिपेंड आहे जमिनीचा, पाणीचा पीएच, वातावरण, टेम्परेचर सगळं. म्हणजे जेव्हा हाय पीएच असेल तर तेव्हा अशी रिएक्शन घडेल आणि जर तोच पीएच पाण्याचा लो राहिला तर रिएक्शन काय होते ती सांगतो महाराज. इथे बी तोच आहे, जेव्हा लो पीएच राहील, कंडिशन आहे ना महाराज, तर लो पीएच ला मॅग्नेशियम सल्फेट आणि पोटॅशियम मोनोपोटॅशियम फॉस्फेट म्हणजे 05234 जेव्हा रिएक्शन होते, जेव्हा पीएच पाण्याचा कमी असतो तर मॅग्नेशियम डायहायड्रोजन फॉस्फेट तयार होऊन जातो महाराज. हा बी एक प्रकारचा इनसोल्युबल कंपाऊंड आहे, इनसोल्युबल कंपाऊंड. असं मॅग्नेशियम डायहायड्रोजन फॉस्फेट नावाचं आतापर्यंत मार्केटमध्ये आलंय का? नाही. का? ते सोल्युबलच होत नाही, त्याचा दगड तयार होऊन जातो आणि पिकाला दगड घेता येत नाही महाराज, पिकं फक्त पाणी घेतात. मग लक्षात घ्या, जर मॅग्नेशियम डायहायड्रोजन फॉस्फेट जर पीएच कमी असला आणि पीएच जास्त असला तर मॅग्नेशियम फॉस्फेट तयार होतोय, तर तुम्ही दिलेला 05234चा उपयोग आहे का? तुम्ही म्हणा साहेब फाटला नाही, यार फाटत नाही काही टायमाला. तुमच्या मायक्रोस्कोपमध्ये बघा, तुम्हाला असं बारीक बारीक तुम्हाला खडे दिसायला लागून जातील. त्याच्याने काय नुकसान होतं मित्रांनो? नुकसान बघा, क्लॉगिंग इरिगेशन म्हणजे तुमचं जे इरिगेशन जे आहे ना, म्हणजे तुमची जी ठिबक आहे ना ती चॉकअप व्हायला लागते, तिथे क्षार जमायला लागतात, सफेद सफेद सफेद. बरेच शेतकऱ्यांच्या शेतात आहे तो प्रकार, त्यांना समजतच नाही. ते जाऊ द्या महाराज, जे ठिबक लावले राहतं ना बेडवरती, असा पुरा जमीन बाजूला काळी असते आणि जिथे पाणी पडतं ना तिथे पुरा सफेद क्षार जमा होऊन जातो. का होतं? क्लॉगिंग होऊन जाते मित्रांनो न्यूट्रिएंटची. दुसरं महाराज, वरून जेव्हा फवाराल तुम्ही 05234 आणि मॅग्नेशियम सल्फेट, तर न्यूट्रिएंट डिलिव्हरी जी आहे 05234 आणि मॅग्नेशियम सल्फेटची ती सबसेल वाया जाते, कारण की इनसोल्युबल कंपाऊंड राहतं, इनसोल्युबल कंपाऊंड झाड घेत नाही महाराज. हा असा सगळा 05234 मॅग्नेशियम सल्फेट सोबत दिलं तर रिॲक्शन होते. मग हे तुमच्यावर भरोसा कसा ठेवायचा महाराज? हे करा फक्त, तुम्ही गुगल्याला विचारा, एखादी हुशार असेल त्याला विचारा, त्याला म्हणा मॅग्नेशियम सल्फेट आणि K2S काय फॉर्म्युलेशन तयार होतं, तर हे फॉर्म्युलेशन आहे महाराज. एवढं सोपं होतं. अजून परत तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही कोणी सांगितलं असेल तुम्हाला म्हणून त्याला चुकीचा धरू नका महाराज. माणूस चुकीचा पुतळा असतो, माणूस चुकत असतो, चुकांमधून शिकत असतो. तुम्हाला काय वाटतं मी दिलेलं नाहीये 05234 मॅग्नेशियम सल्फेट सोबत? जेव्हा मी सुरुवातीला दुकान सुरू केलं होतं 7 वर्षापूर्वी, तेव्हा मी भरपूर दिलेलं आहे, पण चुकांमधून शिकत राहतात. म्हणून चुकी मान्य करा आणि विरोध करायचा म्हणून नाही करायचा, खरंच त्याच्यामध्ये काही तथ्य असेल तर त्याला मजा आहे महाराज. आता जर तुम्ही जर मला सिद्ध करून दिलं ना की हे चुकीचं आहे तर मी माफी मागून घेईल तुमची. मला काय बापाचं जात आहे, मला काय तुमच्या मतदारसंघात उभं राहायचंय की तुम्ही मला पाडून टाकाल, मला काय फायदा आहे याच्यामध्ये? तर असं एवढंच महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.